महाराष्ट्र पोलीस कायदा कलम चौतीस प्रमाणे अधिसूचना. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस अखेर सातारा जिल्ह्यातून मार्गक्रमण करणार असून हा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पाडेगाव लोणंद येथे प्रवेश करणार असून त्यानंतर लोणंद, तरडगाव, फलटण, बरड या ठिकाणी मुक्काम करून दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यात जाणार आहे. हा पालखी सोहळा नीरा, लोणंद, फलटण मार्गे पंढरपूर रस्त्याने जाणार असल्याने तसेच पालखी सोहळ्यात लाखो भाविक सहभागी होणार असल्याने पालखी मार्गावर कोणताही अपघात घडू नये, वाहतूक समस्या निर्माण होऊ नये, तसेच अनुचित प्रकार घडू नये याकरता तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम चौतीस प्रमाणे प्राप्त झालेल्या अधिकारान्वये पालखी सोहळ्यातील वाहनांखेरीज आणि अत्यावश्यक सेवेतील पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशामन यासारखी वाहने सोडून इतर सर्व वाहनांना नीरा, लोणंद, पंढरपूर मार्गावर दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रवेश करण्यास मनाई केली आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी सहा ते दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्रीचे बारा वाजेपर्यंत फलटण येथून पुणे, नीरा, लोणंदकडे जाणारी वाहतूक बारामती किंवा वाठार स्टेशन येथून पुणेकडे शिरगाव घाटातून वळवण्यात येत आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी सहा वाजल्यापासून ते दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत आदर्की फाटा येथून लोणंदकडे येणारी वाहतूक पालखी सोहळ्यातील येणाऱ्या वाहनांखेरीज इतर वाहनांना बंद करण्यात येत आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी नऊ वाजल्यापासून ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी एक वाजेपर्यंत लोणंद येथून फलटणकडे जाणारी वाहतूक आदर्की मार्गे फलटणकडे वळवण्यात येत आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजल्यापासून ते दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजेपर्यंत फलटण ते लोणंद या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे.
दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजल्यापासून ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी चार वाजेपर्यंत फलटण ते नातेपुते जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजल्यापासून ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजेपर्यंत नातेपुतेकडून पुणे बाजूकडे जाणारी वाहतूक माळशिरस अकलूज येथून बारामती मार्गे पुण्याकडे वळवण्यात येत आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजल्यापासून ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी चार वाजेपर्यंत नातेपुतेकडून फलटण मार्गे सातारकडे जाणारी वाहतूक शिंगणापूर तिकाटणे मार्गे दहिवडी सातारा अशी वळवण्यात येत आहे. नातेपुतेकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक नातेपुते दहिगाव जांब बारामती मार्गे पुण्याकडे वळवण्यात येत आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजल्यापासून ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी दोन वाजेपर्यंत नातेपुते वाई वाठारकडे जाणारी वाहतूक शिंगणापूर तिकाटणे शिंगणापूर जावली कोळकी झिरपवाडी विंचुर्णी ढवळपाटी वाठार फाटा मार्गे वळवण्यात येत आहे. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी पालखी सोहळा हा फलटण येथून पुढील बरड मुक्कामी सकाळी सहा या वेळेत मार्गस्थ होणार आहे. यावेळी वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये म्हणून पालखीतील वाहने फलटण ते पंढरपूर रोडने बरडकडे जाण्याऐवजी फलटण दहिवडी चौक कोळकी शिंगणापूर तिकाटणे वडले पिंपरद बरड अशी वळवण्यात येत आहे. पालखी सोहळा दरम्यान पालखी मार्गावरील पालखी सोहळ्यातील वाहनांखेरीज इतर सर्व वाहने पर्यायी मार्गाने ये जा करतील याची इतर वाहनधारकांनी नोंद घ्यावी. हा आदेश दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा यांनी सही शिक्क्यानिशी केला आहे.